नमस्कार, तुम्ही पाहताय स्टार मराठी डेली न्यूज. आता पाहूया आंबेगाव तालुक्यातील काही महत्त्वाच्या बातम्या. जनतेच्या सेवेसाठी पुन्हा एकदा सज्ज असा एल्गार करत आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पश्चिम विभाग आयोजित कार्यकर्ता संवाद कार्यक्रम आडिवरे येथे संपन्न झाला. यावेळी माननीय पूर्वाताई वळसे पाटील यांनी कार्यकर्ते व ग्रामस्थ यांच्याशी संवाद साधला. 29 जानेवारी 2025 रोजी या भागातील नागरिकांनी विविध समस्या सांगितल्या होत्या, त्याबाबत चर्चा केली व जे विषय मार्गी लागले आहेत किंवा अडचणी आहेत त्याबाबत सविस्तर चर्चा केली. माननीय आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आहुपे खोऱ्यात सुरू असलेली विविध विकास कामे व प्रलंबित कामे यांचा आढावा घेतला. यावेळी आहुपे, पिंपरगणे, तिरपाड, दिगत, कोंढरे, आसाने, माळीण, पंचाळे, आडिवरे, बोरघर, फुलवडे या परिसरातील नागरिक उपस्थित होते. अनुसया महिला उन्नती केंद्र मंचर यांच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात येत आहेत. त्या भागातील गरजू व पात्र लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्धापकाळ योजना आदींच्या माध्यमातून पात्र लाभार्थ्यांना मंजुरीचे आदेश देण्यात आले. जलजीवन मिशन अंतर्गत मुदतीत पूर्ण न होणाऱ्या कामांच्या ठेकेदारांना दंड लावण्यात यावा, तसेच दिरंगाईबाबत कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली. रस्त्याच्या कडे पाईपलाईन करणाऱ्या ठेकेदारांवर तात्काळ गुन्हे दाखल व्हावेत, कारण रस्त्याचे काम निघाले की पाईपलाईन तुटते, अशी मागणी विविध ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली. विजेचे खांब पावसाळ्याच्या आधी बदलले जावेत, तसेच पाणी योजनेसाठी वेगळी डीपी देण्यात यावी अशी मागणी आसाने पंचाळे ग्रामस्थांनी केली. फॉरेस्टमुळे थांबलेल्या आहुपे रस्त्याचे काम तात्काळ चालू करावे अशी मागणी शंकर लांगे यांनी केली. पंचाळे गावच्या पुनर्वसनासाठी एकावेळी 83 घरकुल योजनेत निधी मिळावा, तसेच सर्वेक्षण झाले असून सपाटीकरणाचे काम आजही महसूल अधिकारी तुरे साहेब व तलाठी बांबळे साहेब यांच्या उपस्थितीत चालू करण्यात आले. आडिवरे येथील कातकरी वस्तीमधील दोन घरे अचानक आग लागल्याने जळाली. त्या कुटुंबाची माहिती अमोल अंकुश यांनी पूर्वाताई वळसे यांना सकाळी दिली. यावेळी कुटुंबांना भेट देऊन वळसे पाटील साहेब यांच्या आदेशाने अलका वळणे व सुवर्णा पवार या दोन्ही महिलांना प्रत्येकी 25,000 रुपये तात्काळ मदत केली. माननीय पूर्वाताईंच्या कामाच्या कार्यशैलीवर आदिवासी भागातील नागरिक समाधानी असल्याने असे चित्र पाहावयास मिळत असून विरोधी पक्षातील कार्यकर्ते सुद्धा त्यांच्या बैठकीला आवर्जून उपस्थित राहत असल्याचे यावेळी दिसून आले. यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे कार्याध्यक्ष प्रकाशराव घोलप, युवक कार्याध्यक्ष निलेश बोराडे, माजी सभापती संजय गवारी, तिरपाड ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच सोमा दाते, आडिवरेचे सरपंच संगीताताई किरवे, आसानेचे माजी उपसरपंच रामदास भोगटे, माळींचे उपसरपंच हेमंत भालचिम, गणेश झांजरे, बोरघरचे सरपंच विजय जंगले, अनंता साळवे, सखाराम गबाळे, मुदगुन गुरुजी, दत्ता गवारी, सुरेखाताई जडर, संतोष शेळके, नामदेव आसवले, समीर घारे, काळू जडर, शंकर लांगे आदी पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. तर पूर्वाताई यांच्यासोबत रामदास वळसे सर, मंचर शहर अध्यक्ष शुभम बानखेले व विविध खात्यांचे अधिकारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे नियोजन युवक नेते अमोल अंकुश यांनी केले.